ऐतिहासिक satara शहराला वेढलेल्या सर्व डोंगर रांगांचा 360 व्ह्यू देणारा प्रोजेक्ट. होय, आज मी प्रीमियम सातारकरांची दिवाळी आणखीन प्रीमियम करण्यासाठी निघालो आहे सदर बाजारमध्ये जरंडेश्वर नाक्यावरील जरंडेश्वर मारुती मंदिरापासून 2च मिनिटांच्या अंतरावर असलेल्या प्रोजेक्टमध्ये, म्हणजेच अन्वी प्राईडमध्ये. इथे आपल्याला असेच आपल्या चॉईस आणि बजेटनुसार प्रीमियम 1 BHK 30 लाखापासून, 2 BHK 40 लाखापासून, 3 BHK plus terrace 58 लाखांपासून आणि 4 BHK plus terrace 74 लाखांपासून पुढे मिळणार आहेत. त्याचबरोबर दिवाळीनिमित्त आपल्याला कॉम्बो गिफ्ट ऑफरसुद्धा मिळणार आहेत, RO सोबत किचन ट्रॉली किंवा सोफा सेट. तर मग rooftop solar, CCTV, terrace garden या आणि अशा बऱ्याच अम्युनिटीज मिळणाऱ्या या प्रोजेक्टवर आजच आपली साईट व्हिजिट बुक करा.